गजानन प्रसन्न, श्री रासाई देवी प्रसन्न. सनविवे आमची येथे श्री कृपे करून चिरंजीव ओंकार कैलासवासी दशरथ श्रीपती शेलार गुरुजी यांचे नातू व श्री ज्ञानेश्वर माऊली दशरथ शेलार यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांचे ज्येष्ठ हे चिरंजीव. तसेच आपल्या चिरंजीवी सौ कांचनी लक्ष्मी कैलासवासी गणेश बापूजी कारले पाटील, राहणार हडपसर, तालुका हवेली, पुणे, नगर केडगाव यांची ज्येष्ठ कन्या. आपल्या या ठिकाणी आलेले शुभ कार्यात आपण हजेरी लावलेली आहे. आपले सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आपले कारले परिवार आणि शेलार परिवार, कारले परिवार आणि शेलार परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंती समान घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. आपले सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत.